मासा सुद्धा आहे ना दिसलेला आता इतका. तो बघ दुसरा दुसरा हा तो बघा कटलाय कटला. वरच्या बाजूने असा पडला ना धरणामधनं, तर हे बघा असे घासत्यात. मस्त लोकेशन वरती जाऊ आणि तिथं जे ना जबरदस्त रेसिपी बनवू काटल्या माशाची. आता करायची सुरुवात कालवणाची. घेतोय आता मासे टाकून घेतोय. माशाच्या कालवणा संग भात आहे आणि तो पण इंद्रायणीचा. तर आता आहे ना आंबीच्या पुलावरती आहे, मग इंद्रायणी नदीच्या पुलावरती आहे हे बघा. आणि इतका पूर आलाय ना नदीला, तर इतका जबरदस्त डायरेक्ट आहे ना शेतांमधनं ना पाणी वाहत आहे बघा. तिकडं त्या साईडला गेलंय, परत माझ्या मागच्या साईडला बघा इकडं इतकी धार चालली ना. तर या हे झाड दिसतात ना, झाडांच्या पलीकडे सुद्धा ना शेत आहेत बरीचशी, तर त्या साईडने सुद्धा ना पाणी इतकं गेलंय ना, वाहत आहे ना इतकं पाणी. तर हे बघा इंद्रायणी नदीचा पूर. तर आता आहे ना आम्ही चाललो दुसऱ्या नदीला, कारण तर दुसरं धरण ना आताशे उलटलंय आणि त्या धरणाच्या खाली आहे ना बरेचसे मासे आलेले आहेत. तर त्या साईडला आहे ना जाऊन बघणार आहे. पण आपल्याला ना एखाद्या वेळेस पकडायला काही जमायचं नाही, तरी सुद्धा आहे ना अचानकच भेटला तर भेटला मासा. पण त्या साईडला ना तुम्हाला जमलं तर मासे सुद्धा आहे ना दाखवतोय. तर चला त्या साईडला चाललोय. हे बघा चौघ पाच जण चाललोय, दोन गाडी घेऊन चाललोय. चला तिकडेच भेटू आता. तर आता ना धरणाच्या मग खाली तर येऊन पोहोचलोय, पण आता ना इथून पुढे अजून सुद्धा ना बरंच लांब चालत जायचंय. हे बघा या साईडने ना असंच चालत जायचंय. तिकडे ना त्या साईडने पाणी सोडतात, मग तिथून आहे ना उलटतंय खाली पाणी. तर चला आता निघालो आम्ही त्या साईडला. तर हे बघा या साईडने चाललोय आम्ही आता, आणि इतका पाऊस पडतोय ना तर दाखवायला सुद्धा आहे ना जमत नाही. बघा वारा या साईडला किती आणि पाऊस सुद्धा त्याच्यामधनं चाललाय. आणि आता ना असंच त्या साईडने लागलंय ना, दोन चार दिवस झालेत ना इतका जबरदस्त पाऊस पडतोय की बोलायचंच नाही. हे बघा पाणी जे त्या साईडने वाहत आहे नुसतं. हे बघा आता आलो एकदमच जवळ, पाण्याच्या शेजारी येऊन तर पोहोचलोय, पण डॅमपाशी काय गेलो ना आपण बांधाऱ्यापाशी, तर अजून तिकडे जायचंय. पहिलं तर आता आहे ना पाण्याच्या शेजारी येऊन पोहोचलोय, ते तुम्हाला दाखवतोय पाणी या साईडचं. हे बघा पाण्यापाशी आहे ना येऊन पोहोचलो आणि हे इतकं पाणी वाहत आहे ना बघा, इतकं जबरदस्त पाणी वाहत आहे ना या साईडचं. तर बघा खतरनाकच पाणी हे बघा. तर तुम्हाला ना त्या साईडने दाखवतोय.
हे बघा, जसं जसं आम्ही वरच्या बाजूला आलोय ना तसं हे पाणी बघू शकते तुम्ही, इतकं पाणी वाहत आहे ना या साईडला. तर हे बघा, आणि जरी मासे आले ना तरी अशा पाण्यामध्ये ना अजिबातच भेटायचे नाही. हे बघा, मासे काय भेटणारच ना अशा पाण्यामध्ये. तर बघू अजून सुद्धा ना आपल्याला एखादा मासा भेटतोय का, दिसतोय का, निदान आहे ना दिसायला तरी पाहिजे मासा. बघू दिसतोय का. हे बघा, जंगलामधनं चाललोय, अजून सुद्धा डॅम पाशी ना पोहोचलो नाही. जवळ तर काही जाता येत नाही, लांबूनच आपल्याला ना बघायला लागणार आहे. इतकं पाण्याचा आवाज येतोय ना ह्या साईडनी. हे बघा, एकदमच जवळ पाणी आहे आणि लय माही लय आवाज येतोय. तर बघू शकता एकदमच जवळ तर येऊन पोहोचलोय. आता आहे ना तुम्हाला धरणावरनं पाणी पडतंय ते सुद्धा आहे ना तुम्हाला बघायला भेटणच. बघा तिथं समोरच दिसतच असन धरण, डॅम, डॅम वरनं पाणी किती पडतंय, किती वाहतंय पाणी. तर चला अजून सुद्धा आहे ना तिथं जमलं तर आहे ना तुम्हाला आहे ना थोडं अजून सुद्धा आहे ना जवळून दाखवतोय. हे बघा किती पाणी वाहतंय बघा. तर हे बघा, आता ना डायरेक्ट शेवटच्या टप्प्यापाशी आहे ना येऊन पोहोचलोय आणि इथंच मोठं डॅम आहे आणि त्याच्यामधनं पाणी पडतंय. तर आता आहे ना तुम्हाला दाखवतोय इतक्यातच. हे बघा, चौघ पाच जण आहे आम्ही सगळेजण आणि आता आहे ना तुम्हाला इथं एकदमच जवळून पाणी दाखवतोय.
गेला रे गेला.
मासा सुद्धा आहे ना दिसलेला आता इतक्या. तो बघ दुसरा दुसरा हा तो बघा कटलाय कटला. फायनली आपल्याला ना मासे सुद्धा आहे ना दोन दिवस दुसरा सुद्धा आला तिकडे. लयच मोठा मासा आता. आता इतक्यातच आहे ना मासे दिसायला लागले, तीन तर दिसले, तीन दिसले. आणि तुम्हाला सुद्धा ना दाखवतो आता परत दुसरा दिस- तर बघा इथं ज्यांना मासे दिसते ते खाली लय जबरदस्त मोठे मोठे मासे होते. तुम्हाला ना दाखवायला बरोबर जमलं नाही. तर हे बघा आता ना एकदमच जवळ आलोय आणि इथनं ना तुम्हाला दाखवतोय. हे बघा पाणी किती वाहत आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा ना मागाशी मासे ना बरेचसे दिसलेले, पण तुम्हाला ना दाखवायला काय जमलं नाही. हे बघा किती पाणी वाहत आहे, असंच गेलं तिकडं खाली लांबपर्यंत. हे बघा तर चला आता आहे ना आम्ही निघालोय त्या साईडला, खालच्या बाजूला. इथे ना खाली कोपरा आहे, त्या कोपऱ्यामध्ये आहे ना दोन तीन जण आहे ना जाळे पण टाकतात. तर जर त्यांना मासे सापडलेच असेल ना त्यांच्याकडून आपण आहे ना विकत सुद्धा घेऊ एखाद्या वेळेस आणि त्याचीच रेसिपी बनवू या साईडला. तर बघू पहिले तर त्यांच्या जवळ जाऊ आपण. तर मोठा मासा असणार आहे एकदमच ताजा, तर जाऊ पहिलं तर त्यांच्या जवळ. तर हे बघा खालच्या बाजूला ना तिकडे आहे ना थोडा निवार आहे, हे बघा इथं. तर असं एक आहे ना कोपरा आहे वरच्या बाजूला. तर कोपऱ्यामध्ये ना जास्त काही धार नसते, तर तिथंच आहे ना जाळी पण लावतात. दोघं तिघांना आहे ना जागा होती तिथं आहे ना जाळी लावायला जागा होती, त्याच्यामुळे ना तिथं जाळी लावतात आणि त्यांना आहे ना मासे पण काही वेळेस तर भेटतात. तर मग आता तिकडं जाणार आहे आम्ही. बघा इकडे आहे ना येऊन पोहोचलोय आणि इथं आहे ना जाळे लावलेले दोघांनी. तर त्यांना आहे ना एक मासा पण भेटलाय, काटला मासा आहे तो बघा तिकडं हातामध्ये येचल वरती घेऊन येतं ते वरती. आणि त्यांना आहे ना बरेचसे इथं जाळे पण लावल्यात. तर पाणी जास्त आहे त्याच्यामुळे मासे पण आहे ना त्यांना कमी सापडल्यात, एकच सापडलाय त्यांना आणि तो आहे ना आम्ही घेणार आहे आता. आणि सगळं सामान आणलंय आम्ही घरनंच. पहिला तर आहे ना मासा घेऊ आपण. हे बघा दाखव बरं असं उचलून असं. हे बघा काटला मासा आहे आणि एकदमच भारी साईज आहे बघा, मस्त आहे. हे बघा आम्ही तर आलो घेऊन त्यांच्या जवळ मासा, जाळ्याला भेटलाय हो त्यांना मासा. आणि हे बघा किती घासलाय, कारण तर इतकं पाणी वरच्या बाजूने असं पडलं ना धरणामधनं तर डायरेक्ट आहे ना खाली दगड आहेत मोठ्या मोठ्या खडक आहे. तर हे बघा असे घासतात. तिथं आहे ना थोडा कोपऱ्याला आहे ना निवारा होता, त्याच्यामुळे जाळे सुद्धा आहे ना लावता येते तिथं. आणि जाळ्याला तर भेटलाय आणि घेतलाय आम्ही आता. चला आता एकदमच मस्त लोकेशन वरती जाऊ आणि तिथं जे ना जबरदस्त रेसिपी बनवू काटल्या माशाची, ते पण एकदमच भारी लोकेशन वरती. चला बरीचशी पोरं झालं जमा आता. दोघं जण आहे ना घरनं आल्यात, ते सामान घेऊन आल्यात, भांडी भांडी वगैरे ते सगळे ना सामान घेऊन आल्यात. आता आहे ना थोडं आम्ही तिकडं वरती जाणार आहे आणि तिकडंच आपण रेसिपी बनवू काटल्या माशाची.
लय खतरनाक वाटे रे.
तर आलो एकदमच भारी जागेमध्ये. या बघा अशा ह्याच्यातून उतरून आलोय आणि आता इथंच आहे ना एकदमच जबरदस्त रेसिपी बनवायची. आलो एकदमच पाण्याच्या शेजारी, तर चला तिकडे जाऊ आता. थांबायचं. आणि हे बघा शेजारीच किती पाणी वाहत आहे मस्त पैकी. आणि इथंच आहे ना याच खडकावरती आहे ना रेसिपी बनवायची, भात बनवायचा आहे एकदमच भारी. इतकी मजा येणार आहे ना या पावसात. बारीक बारीक पाऊस पण पडतोय आणि आता आहे ना सगळेजण आहे ना थोडस की ना आपल्याला आडुसा पण लागणार आहे. तर पहिलं तर आडुसा करून घेऊ इथं, थोडं झाडं आणून तोडून आणि त्याचं आहे ना खोपटावाणी करू काहीतरी, मग रेसिपी बनवाय पुरते ना आडोसा तितकंच लागणार आहे. त्याच्यानंतर आपण लगेच आहे ना सुरुवात करू. हे बघा गेले ज्या त्या साईडला गेल्यात. इकडं पाणी, इथं रेसिपी असणार आहे. चला पहिलं तर सामान आणू, इथं काहीतरी बनवू आपण. तर आता इतक्यातच झालं. हे बघा हे असं घेतलंय आम्ही करून, थोडासा आडोसा केलाय आणि त्याच्या खाली ना फक्त आहे ना भात आणि कालवण बनवायचं आहे. आणि आपल्याला आहे ना जेवायचं काय टेन्शन नाही, कुठं पण जेवू शकतोय आपण. फक्त आहे ना आडूसा केलाय भाताला आणि कालवणाला. तर रोयदास करतोय आता. बारका गॅस पण आणलाय संग, पण एक मोठा मास आहे ना त्याच्यामुळं काय आपल्याला त्या गॅसवरती उरकायचं नाही, तर चूल पण बनवायला लागणार आहे आपल्याला. आणि बघू पहिला तर भात करून घेतोय, त्याच्यानंतर इकडं हे बघा दादा आला इकडं आणि मासं साफ करून घ्यायचं आता इतक्यातच खावलं काढून घ्यायचं, त्याच्यानंतर आपण कापून पण घेऊ, पीस बनवू त्याचे एकदमच भारी. पाऊस बघा बारीक बारीक पडायला पण लागलाय. तर हे बघा एकदमच फ्रेश मासा ताजा आहे डायरेक्ट. आणि एक बारकी सुरी दिलती घरनं, तर त्याचं काम पण झालं. हे बघा खावलं त्यानेच काढून घ्यायच्यात आणि कापायचं सुद्धा ना त्यानेच. तर एकदम ताजा मासा आहे. आणि बघा तिकडं मागं पण किती पाणी मस्तपैकी वाहत आहे आणि त्याच्या शेजारीच या साईडला पाण्याचा मोठा पूर चाललाय. याच्यामधलेच मासे हे बघा इकडं पकडलेला हाय ह्यो, जाळ्याने पकडला ह्यो. तर हे बघा साफ करून झाले, आता खवले काढल्यात, त्याच्यामधले घाण पण घेतली काढून, मस्तपैकी धुवून पण घेतलंय. आले आता फक्त ना पीस बनवायचे त्याचे, मग झालंच.
आता ना मासा आहे मोठा आणि सुरी पडली बारीक, तर आहे ना कापायला थोडं अवघडच जात आहे. हे बघा पीस बनवायला थोडं ताकदच लावायला लागते, कारण तर मोठा मासा आहे आणि सुरी एकदमच बारकी आहे. तरी सुद्धा ना घेतलंय, डोकं तर काढलंय साईडला. आता आहे ना फक्त मागच्या साईडचे पीस बनवायचे. हे बघा चाललंय सगळे आहे ना तयारी चालली. त्या साईडला भात घाललाय त्यांनी. हे बघा एकदमच मस्तपैकी पीस पाडले त्याचे, पण ते ना आता बारीकच करायला लागणार आहे आपल्याला, बारीक बारीक जितकं होईल तितकं. तुम्हाला ना थोड्या वेळाने दाखवतोय, कारण तर ना लय ताकद लावायला लागते त्याला. बारकी सुरी आहे त्याच्यामुळे ना मोठा मासा आहे. पीस पीस आहे ना ते बनवून घेतोय आम्ही, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतोय, कारण तर आहे ना मला पण आहे ना पकडायला लागतंय, नाही दाखवायला काही जमत नाही जास्त.
नंबर पीस झाले रे.
एक नंबर डायरेक्ट, कारण तर मासाच तसं ताज आहे ना. बघा लाल जर डायरेक्ट. अजून इतकं बाकी आहे, डोकं तर राहिलंय अजून. कांदे मिरच्या कापायची सुरी आणि त्याने ना एकदमच मोठा मासा कापला आजच्याला. एक नंबर पीस हे बघा डायरेक्टच भारी. आणि त्यांचे पंख काय आपल्याला काढता यायचे नाही, ते तसंच ठेवायला लागणार आहे आपल्याला.
पाणी वाला.
हा ना पाऊस पण आलाय, मासे धुवून घ्यायच्यात अजून, तुम्हाला दाखवतोच आता थोड्या वेळाने.
भात तर झालाय, आता उतरून घेतोय. हे बघा इथं भात. ठेव. हे काय रे आता लाल चिन्ह.
हे बघा आता ना मासे एकदमच स्वच्छ धुवून घ्यायच्यात, पाण्याची तर कमी अजिबातच नाही. हे बघा चांगले वाहत्या पाण्यात असे धुतले ना तर एकदमच भारी निघणार आहे धुवून.
हे बघा मासे पण एकदमच मस्तपैकी कापून आणि धुवून पण आणल्यात. आता भात झालंय, आता करायची सुरुवात कालवणाची. ज्या ते ना ज्या ते साईडला कामच करतात, काय नाही काय. पाऊस आला तर आडोसा करतात आणि काही जण तर खेकडे पण पकडतात याच्या चाऱ्यावरती. हे बघ याने सुद्धा एक पकडले. हे बघा खेकडे ना ह्या माशाच्या चाऱ्यावरती येतात. इथं वास गेला ना तर त्याच्या आतडे ठेवलेले, त्याच्यावरती खेकड पण आले. हे मासे इतके. तर आता ना लगेच कालवणाची तयारी करतोय आम्ही. हे बघा मासा तर झालाय साफ करून. आता कांदे, मिरच्या आणि लसूण हे सगळे ना कापून घेतोय मस्तपैकी धुवून इथंच. हे बघा त्या इतक्या मिरच्या आहेत, कांदा आहे, टोमॅटो आहे. आता कापून घेतोय आम्ही मस्तपैकी. कालवणाची आहे ना तयारी करायची. आता तयारी तर चालू झालीच. बघा इथंच इतकं खोल आहे ना पाणी. बघा निळं दिसतंय म्हणलं होते, खोल जास्त आहे, कारण तर हे पाणी इतकं वाहतंय. इथंच मस्तपैकी आमची आता रेसिपी चालली. भात तर झालाय. कांदे तीन घेतले ना डायरेक्ट, हा कारण तर मोठा मासा आहे.
हा तीन कांदे.
तीन कांदे, मिरच्या बऱ्याचशा आहेत आणि दोन तीन टोमॅटो पण आहेत. कांदे एक बाकी राहिला आता कापायचा आणि एक लसूण पण आहे. बघा लसूण पण एक.
लसूण
हे बघा लसूण पण घेतलं सोलून लगेचच. आणि हे तर झालंच. आता लगेच आहे ना तयारी करायची माशाच्या रेसिपीला ना तयारीला लागू लगेचच. हे तर झालं आता सगळं.
खिशात उचलले लावून
हा तर आपलं ना गॅस तर संपलंय.
करून आपल्याला दगडा चल
भात बनवलं, त्याच्यावरती दोन पातेल्यामध्ये भात केला. आता ना इथं तू पण पेटून घेतली आणि त्याच्यावरती आहे ना कालवण बनवायचं एकदमच भारी. आता चुलीवरचे कालवण असणार आहे. दगडी पाहिला तर लावून घेऊ आपण तिथं तीन.
दगडी पण आल्यात आता. काढूला बरं लागेल आता.
हा
नाही ते मग वारा
ते असं साईडला घेऊ आता आपण. थोडे इस्तू साईडला, ह्या साईडला ओढू. ते तिथंच लावायचं दगडे.
अजून एक अजून एक आणा साध्या
चला तिथंच लावून टाकू. एक दगड बाकी अजून राहिली, एक दगड आणायला लागणार आहे. दोनच आणलं.
तिकडे वाळलेले फाटे आणल्यावर त्यांच्या कमी नाही तरी आता
आता ना मस्तपैकी जाळ पण झाले. आता आहे ना पातेलं ठेवून घेऊ आणि त्याच्यामध्ये सगळं हे ना कांदे टोमॅटो सगळे टाकून घेऊ.
लागला नाही हा
तेल टाकू पहिलं तर. हे बघा मस्त जाळ पेटले आता. तर आता ना बसायला काही जागा नाही, तर आता ना आम्ही हे बघा उभं राहूनच पहिलं तर तेल टाकून घेतोय. याच्यामध्ये तेल आणलंय, तेलामध्ये ना कांदा शिजवून घेऊ पाहिलं तर. तर बास होईन इतका, थोडं ना तापून द्या आता. तर हे बघा सगळे काय घेतलंय, मिरच्या पण कापल्या, त्याच्यामध्ये सगळं मिक्स ठेवलंय. आणि आता ना जास्त काय एक एक टाकायला जमायचं नाही, त्याच्यामुळे ना आम्ही आता संघाची एकदमच टाकून घेणार आहे. तेल तर मस्तपैकी तापलं आता. आता ना मसाले टाकून घेतोय. पहिलंच मिरची पावडर आहे, तीन बास होते ना, तीन बास झाले चमचे बारीक बारीक आहेत.
बस बस बस.
त्याच्यानंतर कांदा मसाला आहे, यो गोडा मसाला आहे, बास का, आणि हळद
टाक अजून, जास्त टाकायला लागत.
बास ना, अजून टाकू ना,
टाक टाक अजून हळद टाक. हा.
कारण तर मासे आहेत आणि वासट नाही लागायला पाहिजे मेन आहे. तर आता सगळे मसाले तर मस्त शिजल्यात. आता ना मासे टाकून घ्यायच्यात, पण हे इतके मासे आहेत एखाद्या वेळेस ना त्याच्यामध्ये बसणार नाही ते, कारण तर आहे ना हे मासे बघा किती मासे फुल ताट भरलंय. आणि बघू आता जितकं त्याच्यामध्ये बसन ना तितकंच घेणार आहे आम्ही, आणि नंतर बघू काय कसं जमतंय, काहीतरी करू मग त्याच्यानंतर पण आपण घेतोय. आता मासे टाकून घेतोय.
बना लिया मैंने.
फक्त आहे ना थोडे आहे ना पलटी मारून घ्यायचंय, कारण तर आहे ना मासे जास्त आहे आणि पलटी पण होत नाही ते. मस्त पैकी आहे ना आता पलटी मारून घेतले, मसाले ना लागलेत आता चांगलेच त्याला. थोडं आहे ना आता झाकून टाकू आणि त्याच्यानंतर पाणी पण होतो त्याच्यामध्ये, थोडं शिजून देऊ आता ते. मस्त जाळ पण आता चालली आणि झाले मिक्स झाले आता.
अरे इथं पॅच मध्ये पेटत राहील रे ते माल.
थोडं आहे ना झाकू आणि त्याच्यानंतर गरम झाल्याच्या नंतर तेच पाणी ना त्याच्यामध्ये ओततो आपण कालवणासाठी.
गरज गिरज काय नाही, पेट जा.
मस्त आता पाणी पण तापलं आणि ते आता ना ओततो त्याच्यामध्ये.
नाही बनवला आता मग.
अजून पाणी का थोडं पाणी का बस बस का
बस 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 झालं, बस झालं. नुसता म्हणत होता तेवढंच बस.
नुसते मासे खायचे का?
इकडे टाक.
थोडं हलवून घे ना.
आलंय ना ते. हा, जरा कलर आला.
तरी इतकी जबरदस्त आले ना त्याला, हे बघा. तरी कालवण काय शिजायला आता टाइम लागायचा नाही, झाकून घेतोय थोडं, मग लवकरच होईल. आणि पावसाने इतकी सुरुवात केली ना, चालूच आहे पाऊस, उघडायचं तर काही नाव घेत नाही. त्याच्यामध्ये माशांचं कालवण शिजतंय आता ना. मीठ पण लगेच टाकून घेतोय, कारण तर मीठ पण लागायला पाहिजे त्याला.
हा, थोडं टाक.
कलर बघा एकदमच भारी आले त्याला. पीस बघा कसे भारी भारी दिसतात, एकदमच भारी मोठे मोठे पीस ठेवलेले. बघा कालवण तर झालंय, आता उतरून घ्यायचंय. ते बघा झालंय, उतरलंय पण. ते बघा आणलंय कालवण या साईडला, हे बघा एकदमच भारी. बघा सगळ्यांनी ना आता वाढून पण घेतलंय, तिथंच बसायचंय एकदमच कडेला पाण्याच्या शेजारी. बघा ते बघा सगळ्यांनी भात घेतलाय, माशाचं कालवण आहे. पिशवीमध्ये ना सगळं भात काढलेला आम्ही, आणि कालवण तर भरपूर आहे. आणि कालवण बघा, कालवणाचा कलर एकदमच भारी आणि रसा, आणि त्याच्यामध्ये मोठे मोठे पीस. काटला मासा आहे हो, मोठा मासा एकदमच.
आधी आधी परतले आवाज.
याचा कालवण आणि भात, माशाच्या कालवणासंग भात आहे आणि तो पण इंद्रायणीचा.
हे बघा कांदे पण आणल्यात एकदमच भारी. आणि आता भाता संगत घे, चल कांदे घे.
याच्यात भात आहे बरं का. हा भात राहू दे ना, घ्यायला लागेल भात.
चांगलं लागतंय का?
एक नंबर रे. लोकेशन बघा, एकच नंबर आहे. तुला बोटे देऊ का? जेवायला बसलोय आता आम्ही.
तर बघा ताट पण वाढून घेतलं, सगळ्यांनीच केली सुरुवात. आता मी पण करतोय सुरुवात. एकदमच भारी झालंय कालवण तर. आणि मोठे मोठे पीस पण ठेवलात. हे बघा मोठे माशाचे पीस आणि त्याच्या संग भात आहे. आता जेवतोय एकदमच भारी लोकेशन वरती. पाणी बघू शकताय माग वाहत आहे आणि इथं आम्ही जेवायला बसलोय. तर या जेवायला एकदमच भारी. त्याच्या संग कांदा पण आहे. आणि एकच मासा आहे ना चार किलोचा होता, तीन ते चार किलो पर्यंत होता. आणि त्याच कालवण बघा आणि हे मग त्याच पीस पण आहेत. हे बघा आमचं आहे ना आता सगळ्यांचं जेवण झालंय आणि निघालो आता आम्ही घरी. हे बघा मस्त जेवण झालं ना.
एक नंबर जेवण झालंय.
अशा लोकेशन वरती ना पहिल्यांदाच आम्ही बनवलेला जेवण. ते पण आहे ना इथंच मासा पकडून आहे ना ती त्या साईडला लोकांनी जाळी लावलेली, त्यांच्याकडून आहे ना एक मासा आणलेला. तीन ते चार किलोचा एकच मासा होता. तितक्या मोठ्या माशाची ना इथं रेसिपी बनवली, एकदमच भारी झाली. आता ना आमचं जेवण सुद्धा झालंय, आता घरी निघणार आहे आम्ही इतक्यातच. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि टेस्टिंग चालले, कालवण कसं काय झालंय ते
एक नंबर रे,
मस्त ना.